sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाराष्ट्र जातीपातींमध्ये दुभंगला जात आहे हे महाराष्ट्राचे दुर्दैव आहे. सारे भेद बाजूला करून marathi माणूस एक झाला तरच त्याला न्याय मिळेल असे बाळासाहेब ठाकरे म्हणायचे. तोच marathi माणूस भाजपाने राजकारणासाठी दुभंगून टाकला आहे, अशी टीका खासदार अरविंद सावंत यांनी केली आहे. रोजचे वाद बघितले की असे वाटते कुठे नेऊन ठेवला आहे माझा महाराष्ट्र, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे.
आणि बंजारा एकच, धनंजय मुंडेंच्या वक्तव्याने नवा वाद झालाय, त्यामुळे बंजारा समाज कुठेतरी आक्रमक झाला पाहायला मिळाला.
मला वाटतं अतिशय दुर्दैव आहे महाराष्ट्राचं की महाराष्ट्र जातीपातीत दुभंगला जातोय. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली तेव्हा त्यांचं पहिलं वाक्य असं होतं, ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, 96 कुळी 92 कुळी, उच्च नीच दलित दलितेतर, घाटी कोकणी, स्पृश्य अस्पृश्य, सारे भेद घालून marathi माणसा एक हो तर आणि तरच तुला न्याय मिळेल. तो marathi माणूस भारतीय जनता पार्टीने राजकारणासाठी दुभंगून टाकलाय. नुसता दुभंगलेला नाही, दु हा शब्द दोन दोन फक्त दोन होतं, तो इतका त्याचं विभंजन केलं की विचारू नका. आणि आता रोज एक एक नवीन जात आणि त्याच्यातली वाद हे जे सातत्यानं माध्यमांना नजरेस येत आहेत ते पाहिल्यानंतर मन विदीर्ण होतं, कुठे नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र. पण माननीय आमच्या भास्करराव जाधवांनी सांगितलेलं आहे, पण त्याच्या पलीकडचा मुद्दा आहे, त्या देवाभाऊच्या जाहिरातीचा प्रकाशक कोण? वर्तमानपत्रातल्या जाहिराती आल्या, तुम्ही दिल्या, तुम्ही घेतल्या, तुम्ही जाहीर करा ना कोणी जाहिरात दिली म्हणून. वर्तमानपत्रातल्या जाहिरातीचा प्रकाशक माहिती नाही, सगळ्या होर्डिंगचं कोणी लावलं माहिती नाही, दूरदर्शनवर सगळ्या चित्रवाणीवर दाखवलं जातं तिथलं माहिती नाही, हा पैसा आला कुठून? म्हणून जे शेवटचं वाक्य आहे ना, भ्रष्टाचार, तो ह्या ज्या होर्डिंग आहेत ना त्या पण भ्रष्टाचाराच्या मूळ आहेत, तेवढं लक्षात ठेवा.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.